राम राम शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 3 मार्च 2024. तर आपला पुढील हवामान अंदाज आहे 16 तारखेपर्यंतचा, 16-17 तारखेपर्यंत, जवळपास 17पर्यंतचा. तर काय 17पर्यंत काय बदल होतील हे आपण या अंदाजामध्ये सांगणार आहोत, 16, 17 आणि 15पर्यंत. तर म्हणजे एक पंधरवाड्याचा अंदाज आहे. तर तसं जर पाहिलं तर मोठा अंदाज दिल्याच्या नंतर शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो. कसा फायदा होतो की जी ज्वारी असेल, आता ज्वारी असेल, शेती सध्या जी पिकाचे नियोजन करता येतं, कारण आपल्याला 15 दिवस उरलेले आहेत. तर मागे तुम्ही ही ज्वारी पाहत असताल, ही ज्वारी 14 डिसेंबर रोजी पेरलेली आहे, म्हणजे शिपलेली, पेरलेली नाही. तर आज बघा, आज 14 डिसेंबर, तर जानेवारी 1 महिना आणि फेब्रुवारी 2 महिने आणि आजही 3 महिने होत आले त्या ज्वारीला. 3 महिन्यामध्ये ज्वारी बघा. आणि सर्वप्रथम मी सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून सांगत होतो की मी 30 सप्टेंबर रोज 30 सप्टेंबरपर्यंतच पाऊस आहे म्हणून. त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी जिथं पाऊस पडला तिथं ताबडतोब सोयाबीन काढून, सोयाबीनचे रान असेल तर लोक ताबडतोबच तिथे पेरणी करा. आणि जिथे समजा सोयाबीन नसेल का तुमचं खाली रान असेल, का गेल्या वर्षी दुष्काळी परिस्थिती होती तिथे खाली रान असेल तिथं तुम्ही सप्टेंबर महिन्यामध्ये ज्वारी पेरा. 15 सप्टेंबरपासून पुढे जरी ज्वारी पेरली तरी चालते, ह्या सप्टेंबरमध्ये केव्हाही पेरा. त्याच्यानंतर ज्यांची पेरणी झालेली नाही त्यांना सांगत होतो मी, पाणी असेल तर केव्हा पेरावं. पेरणी झालेलीच नाही त्यांना पाण्याची आवश्यकता होती, ज्याच्याकडे पाणी नाही तर पाऊसही नव्हता पेरणीसाठी. तर मग ज्यावेळेस पाऊस 27 नोव्हेंबरला पाऊस पडला तर त्यावेळेस शेतकऱ्यांनी बऱ्याच पेरण्या केलेल्या आहेत. मग त्याच्यानंतर उर्वरित शेतकरी जे होते तर डिसेंबरमध्ये सुद्धा सांगत होतो की मी पेरणी करा म्हणून. डिसेंबरमध्ये सुद्धा यावर्षी पेरणी केली तर ज्वारी येऊ शकते. मी यावर्षी सांगत होतो की तापमान जे आहे ते तापमान ज्वारीसाठी पोषक होते. ते हे मी प्रत्यक्ष मी तुम्हाला दाखवलेलं आहे की पळाटीचं रान होतं, म्हणजे कापसाचं रान होतं, त्यामध्ये मी ज्वारी शिपलेली आहे. आणि आता ज्वारीला 3 महिने आहेत, अजून 1 ते 1.5 महिन्यांनी म्हणजे एका महिन्यांनी ज्वारी काढणीस येते. आणि ज्वारीला सुद्धा बऱ्यापैकी कणीस आहेत, कारण ही जी दाट झालेली ज्वारी आहे, कारण कडब्यासाठी म्हणून मी जास्त हे केले, कडबा आणि कणीस या दोन्हीसाठी म्हणून मी शिपलेली होती जास्त. सध्या जर पाहिलं तर त्याच्यासाठी जर पाहिलं तर ही ज्वारी आहे, ही ज्वारी पहा. आता ज्वारी सध्या आता आपला टाईम आहे भरपूर, त्याच्यासाठी आपल्याला कापणी महिन्यातून कापणी हे आपण अजून टाईम असल्यामुळे अजून काय काय जी ज्वारी उभी असेल तर ज्वारी काढलेली आली असेल तर तुम्ही 15 दिवसापर्यंत म्हणजे 15 तारखेपर्यंत काढून घ्यायची, महिन्यांतरातून काढून घ्यायची, ती आपली ज्वारी घरी आणायची. काढणीला जर आली असेल तर गहू असेल तर गव्हाचं सुद्धा त्याचं नियोजन तुम्ही करा. तर पुढील 15 तारखेपासून पुढे, 15 तारखेपासून पुढे म्हणजे 16 तारखेला आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये प्रथमतः पूर्व उत्तर भाग ह्या भागामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. त्यामध्येच पश्चिम महाराष्ट्र वगळता जास्त म्हणजे दक्षिण महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. तर त्यामध्ये सर्वप्रथम जे पाहिलेले की आपण जे सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. कोकणाचा काही भाग आहे हा. तसेच पंढरपूर, बार्शी, कुर्डवाडी इथे पण पावसाची शक्यता 16पासून पुढे. लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता. परभणी, जालना, नांदेड, हिंगोली इथं मात्र जास्तच आहे पावसापेक्षा, म्हणजे पश्चिम भागापेक्षा पूर्व भागामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भाच्या भागामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे 16पासून पुढे. तर तुम्ही हे पिकाचं नियोजन, पीक नियोजन तुम्ही करा आणि माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.